केस गळतीनंतर आता हाताला भेगा पडल्यात. मेहकर तालुक्याच्या 20 जणांच्या हाताला भेगा पडल्यात. शेलगाव देशमुख गावामधील हा प्रकार आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये केस गळती आणि नखगळतीचा प्रकार समोर आल्यानंतर आता दुसरीकडे हाताला भेगा पडण्याचा प्रकार समोर आल्यानं खळबळ उडाली आहे. मेहकर तालुक्याच्या शेलगाव देशमुख गावामध्ये आरोग्य विभागानं तपासणी केली असता आतापर्यंत 20 जणांच्या हाताला भेगा पडल्याचं समोर आलेलं आहे. प्रफुल्ल खंदारे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. प्रफुल्ल, केस गळतीनंतर आता हाताला भेगा पडलेल्या आहेत. डॉक्टरांच्या तपासणीनंतर काय नेमका प्रकार समोर आलेला आहे आणि किती रुग्ण साधारणतः सध्या गावामध्ये आहेत याची माहिती काय देण्यात आली आहे?
तेजस, नक्कीच अत्यंत गंभीर हा प्रकार या ठिकाणी मानला जाऊ लागला, कारण आपण पाहतोय सातत्यानं बुलढाण्यामध्ये काही ना काही आरोग्याच्या समस्या उद्भवताना आपल्याला पाहायला मिळतात. आधी केस गळती झाली, त्यानंतर नख गळती झाली. यावर ICMR चे वेगवेगळे पथक बुलढाणा जिल्ह्यात दाखल झाले होते, वेगवेगळे नमुने देखील घेतले होते. मग त्यावर अद्याप कुठल्याच प्रकारचं उत्तर जे आहे किंवा नेमकं या संपूर्ण आजारांचं कारण काय ते ICMR सारख्या संस्थेकडून देखील जाहीर करण्यात आलेलं नाही. त्यातच आता बुलढाणा जिल्ह्याच्या मेहकर तालुक्यात शेलगाव देशमुख गावामध्ये लोकांच्या हातांना भेगा पडत असल्याचा प्रकार जो आहे तो समोर आला. गेल्या काही दिवसापासून या भेगा या नागरिकांना पडत असल्याचं आरोग्य यंत्रणेकडून सांगण्यात आलंय. मात्र इतक्या मोठ्या प्रमाणात तब्बल 20 लोकांच्या हाताला या भेगा पडलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या आजाराच्या शंका ज्या आहेत त्या आरोग्य विभागाकडून या ठिकाणी व्यक्त केल्या जात आहेत. प्राथमिक उपचार स्थानिक आरोग्य यंत्रणेकडून केले गेलेले आहेत. जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेची टीम देखील गावात जाऊन आलेली आहे. मात्र घाबरण्यासारखं काही नसल्याचं या ठिकाणी आरोग्य यंत्रणेकडून सांगण्यात आलं आहे. एक मोठा प्रश्न या संपूर्ण प्रकारानंतर सातत्यानं उद्भवतो की तो म्हणजे की अशा प्रकारच्या आरोग्याच्या समस्या उद्भवल्यानंतरही राष्ट्रीय पातळीवरच्या आरोग्य यंत्रणा या संपूर्ण प्रकरणाचा दखल घेतात आणि दखल घेऊन हे संपूर्ण संशोधन केल्यानंतर मात्र आलेले निष्कर्ष जे आहेत ते जाहीर का केले जात नाहीये. महत्वाचा मुद्दा तेजस यामध्ये असा आहे की देशाचे आरोग्य राज्यमंत्री जे आहेत प्रतापराव जाधव ते मूळचे मेहकर तालुक्यातील आहे आणि त्यांच्या त्या मेहकर तालुक्यामध्ये आता हा शेलगाव देशमुख गावामध्ये हाताला भेगा पडण्याचा प्रकार समोर आल्याने आता तरी आरोग्य यंत्रणा जातीने यात लक्ष घालून काय नेमका प्रकार आहे आणि कशामुळे होतोय हे स्पष्ट करेल का, असा एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. तेजस.
अगदी धन्यवाद प्रफुल्ल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.